वाशिम नगरपालिका निवडणुकीत उमेदवाराने अनामत रक्कम म्हणून आणले चक्क पाच हजाराची चिल्लर नाणी. वाशिम नगरपालिका निवडणुकीदरम्यान उमेदवारी अर्ज भरण्यासाठी वाशिम नगरपालिकेचे काँग्रेसचे माजी नगरसेवक राजू वानखेडे यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी चक्क एक दोन पाच रुपयाची नाणी घेऊन नगरपालिका निवडणूक कार्यालयात उमेदवारी अर्ज घेऊन अनामत रक्कम भरली. यावेळी निवडणूक कर्मचाऱ्यांची चिल्लर नाणी मोजताना चांगलीच फजिती झाली. दरम्यान मुलींचा जमा केलेल्या पैशातून अनामत रक्कम भरण्याचा आग्रह होता म्हणून ही रक्कम या ठिकाणी भरल्या गेली, वानखेडे यांनी सांगितले.
भाऊ, आज तुम्ही चिल्लर पैसे घेऊन फॉर्म भरायला आले, याच्या मागची भूमिका काय?
याच्या मागची भूमिका अशी आहे की माझ्या मुलीने इलेक्शनसाठी एक एक रुपया जे रोज जमा करत होती आणि मला आज रोजी ती म्हणे, पप्पा तुम्ही फॉर्म भरायला चालले तर माझे पैसे घेऊन जा. त्यामुळे मी ते पैसे घेऊन इकडे आलेलो आहे. माझ्या मुलींना जमा केलेले पैसे मी घेऊन आलो.
आजचा फॉर्म कोणत्या पक्षाकडून आहे?
नाही, आज मी अपक्ष भरत आहे. सतरा तारखेला मी काँग्रेस पक्षातर्फे भरत आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे मी सतरा तारखेला भरणार. आज मी अपक्ष फॉर्म भरत आहे.
कोणत्या वार्डासाठी फॉर्म भरायला?
प्रभाग तेरामध्ये.
किती पैसे होते ते चिल्लर?
ते पाच हजार रुपये, पाच हजारापेक्षा कमी नाहीत.